मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून अमानुषपणे हत्या करण्यात आली होती आणि या भयावह घटनेचे पडसाद संपूर्ण राज्यभरात दिसून आले. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून मोर्चे आंदोलन निघाले. गावागावातून संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी मागणी होऊ लागली. हळूहळू या घटनेत विविध राजकीय पक्षांनी देखील उडी घेतली आणि हे प्रकरण राज्यभर गाजलं. या प्रकरणाचा तपासादरम्यान राजकीय नेत्यांनी बीडची संपूर्ण प्रशासकीय यंत्रणाच हादरून सोडली होती. त्यानंतर संतोष देशमुख यांचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलं आणि या सगळ्या हत्याकांडामध्ये माजी मंत्री Dhananjay Mundhe यांचा राईट हँड म्हणून ओळखला जाणारा वाल्मिक कराड आणि त्याची टोळी दोषित निघाली असं पुराव्यामधून सिद्ध झालं आहे. आणि या पर्यायानं राज्यातील तापलेलं वातावरण बघता मंत्री Dhananjay Mundhe यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. पण या राजीनाम्यानंतर देखील Dhananjay Mundhe यांच्या पाठीची साडेसाती काही संपता संपेना, कारण आता संतोष देशमुख यांची हत्या घडवून आणणाऱ्या सुदर्शन घोळे याची टोळी पाठोपाठ आता वाल्मिक कराड यांची एक टोळी समोर आली आहे. त्या टोळीवर देखील मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे आणि त्या टोळीचे देखील Dhananjay Mundhe यांच्याशी संबंध असल्याचं आता दिसून येत आहे. म्हणजे काय तर आता Dhananjay Mundhe पुन्हा एकदा अडचणीत सापडले आहेत. पण Dhananjay Mundhe यांना पुन्हा एकदा गोत्यात आणणारी ही टोळी नेमकी कोणती, या टोळीचा Dhananjay Mundhe यांच्याशी संबंध काय, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा. खरं तर बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर इथल्या जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या विरोधात एक विशेष मोहीम राबवली गेली. याच मोहिमेदरम्यान आता बीड पोलिसांना वाल्मिक कराड याच्या आणखी एका गुंडाच्या टोळीची माहिती मिळाली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार म्हणून वाल्मिक कराड जरी सध्या पोलीस कोठडीत असला आणि पोलिसांनी ही हत्या घडवून आणणाऱ्या सुदर्शन घुलेच्या टोळीला जरी ताब्यात घेतलं असलं तरीही त्यामुळे बीडमधील वाल्मिक कराडची दहशत काही कमी झालेली नव्हती. अशातच तळवडी येथील एका शेतकऱ्याला मारहाण केल्याची जुनी घटना समोर आली आहे. 18 ऑक्टोबर 2023ला परळी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये तळवडी येथील शेतकरी सहदेव सदभाई यांच्यावरती हल्ला झाला. त्यावेळी हल्लेखोरांनी शेतकऱ्याला लोखंडी रॉड आणि फरशीनं बेदम मारहाण करत त्याला जखमी केलं होतं. तसंच जबरदस्तीने शेतकऱ्याजवळचे 2,70,000 रुपये घेतले होते. तेव्हा या प्रकरणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हाच या प्रकरणी रघुनाथ फड, जगन्नाथ फड, सुदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विलास गीते या 5 आरोपींना अटक करण्यात आली होती. मात्र तेव्हापासूनच या प्रकरणातील आणखी 2 आरोपी धनराज फड आणि गीते फरार होते. कालांतरानं बीड पोलिसांनी या प्रकरणाकडे काही प्रमाणात दुर्लक्ष झालं होतं. पण आता संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या तपासानंतर बीड पोलिसांनी बीडमधील गुन्हेगारी संपुष्टात आणण्याचा निर्णय